माणूस हा एक समाजशील प्राणी आहे, पण माणसामध्ये पण भेद आहेत. जर आपण विचार केला तर एक पुरुष, स्त्री आणि आपल्यामध्ये अशी पण एक जमात आहे की ज्या जमातीचा उल्लेख करत असताना आपण आपला समाज त्या जमातीचा उल्लेख एक शिवी म्हणून करतो. तर खरंच या आधुनिक या काळामध्ये सुद्धा या त्रं तृतीयपंथी समाजाला या समाज व्यवस्थेनं मान सन्मान दिलाय का आणि या व्यवस्थेनं ह्या तृतीयपंथीयांना स्वीकारलंय का? तर आज आपण जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर आहेत नजर देवकर. नमस्कार मॅडम, आपला नेमका परिचय काय?
नमस्कार, मी बोलते नजर देवकर लोह्यावरून. मी गोरी गुरुचा शिष्य आहे आणि मी इथेच राहते आणि हे सर्व माझे लोह्याचे किन्नर आहेत.
अच्छा, तर आपण एक तृतीयपंथी आहोत अम, किंवा आपण इतरापेक्षा वेगळे आहोत, ही भावना तुमच्या मनामध्ये कधी आले आली आणि तुम्हाला कधी समजलं की आपण अ, लहानपणी वावरत असताना इतरापेक्षा आपण पण वेगळे आहोत आपल्या मित्रमैत्रिणींपासून?
अ, तुमचं विचारण्याचं तात्पर्य सर असं होतं की तुम्ही ट्रान्सजेंडर हवे तुम्हाला कसं कळालं आणि तुमचं व्यक्तिमत्व कसं आलं? तर सर बघा, मी बारा वर्षाचे असताना मला मुली मुलामध्ये फरक समजत नव्हता आणि मी स्वतःला मुलगीच समजत होते. त्याच्यामुळं मला असा जेंडर फरक काहीच समजत नव्हता. मग त्यानंतर मी माझ्या कम्युनिटीमध्येच निघून आले. मग काही हे समाज जगाले तर जिंदगी आहे. ते मग नॉर्मल लोकांचं काही संवाद माहीत नाही, काही नाही. बारा वर्षाचे होते तोपर्यंत एक नॉर्मल लेकरासारखीच होते आणि लेकरांसारखंच खेळत होते. फक्त एवढं होतं की पर्सनॅलिटी एक मुलगा किंवा मुलगा म्हणून म्हणू शकता तुम्ही, तसं वाटत गेलं. पण मी पुरी मधातून मुलगीच होते.
अच्छा.
आणि मी लहान लेकरांसंग किंवा खेळ भांडे जे मुली खेळतात ना आता, तर ते मी तेच खेळायचे. भावला भावलीचा खेळ, भावला भावलींचे लग्न लावणं, तेच. मग मला नंतर कळालं की मी एक ट्रान्सजेंडर आहे, जेव्हा मला आजूबाजूच्या मुलांनी सांगितलं सर. आणि शाळेमध्ये जेव्हा आम्ही शिकायला जातो ना, आम्ही ट्रान्स कम्युनिटीचे, मी ट्रान्सजेंडर सांगाले, माझ्या अनुभवाने सांगाले, आम्हाला जास्तीत जास्त म्हणलं तर जे एक लहान लेकरांचं वय तेव्हा खूप हे असतं बा, जेव्हा आईवडिलांनी शिकविलं वळण तेच लेकरू शिकतं. तर आम्हाला शाळेमध्ये आहे ना लेकरं, तू छक्का आहेस का, तू गुळ आहेस का, तू हिजडा आहेस का, तू रंडल आहेस का, तू बायल आहेस का, हे शब्द वापरतात. आणि तेव्हाच आम्हाला वाईट वाटतं की असा शब्द आम्हाला का वापरायला, का आम्ही अलग होत्या का? त्या वयात कुणाला मुलगी आणि मुलगा कळतं का? कळणार. मुलांना कळतं का तू मुलगी आहेस मी मुलगा आहे, कळणार. हे बारा वर्षाच्या नंतर कळतंय. तेव्हा आम्हाला कळायला लागले की लहानपणी एवढं का टॉर्चर पण करत गेले. आणि जेव्हा समजायला लागलं तेव्हा मग आम्ही तर आमचे रस्ते निवडले. आणि समाजानेच आम्हाला हे केलं की तुम्ही रस्ता निवडा आणि तुम्ही तेच कॅटेगरीचे आहात म्हणून.
म्हणजे एकंदरीत आपल्याला निसर्गानं जसं बनवलं त्याच्यानुसार आपण बनलो, तो आपला गुन्हा आहे का?
हा
हे तुम्ही समाजाला काय सांगाल की की तो माझा गुन्हा होता का?
नाही,
जर मला निसर्गाने देवाने तर असं घडवलंय तर तो माझा गुन्हा नाही.
हा नव्हता नव्हता नव्हता. हे का आम्हाला निसर्गानं आणि देवानं आम्हाला सारखंच बनले, लेडीजला सारखं बनले, पुरुषांना पण सारखं, सर्वांना देवानं सारखंच बनले. जे जेवढे आपल्या पृथ्वीवर आहेत ना पशु प्राणी जीवजंतू, त्या सर्वांना सारखं बनले, कुणालाच अलग बनले. फक्त एवढंच आहे की लोकांनीच आम्हाला अलग समजले आणि आम्हाला एक साधा व्यक्ती समजली नाही. लोकांनीच आम्हाला दुसऱ्या पद्धतीने पाहू लागले की लोकांना आमची पर्सनॅलिटी समजना गेली. ये मला ती का गोष्ट माहीत नाही. आणि लोकांचं म्हणजे लहान लेकरांचं काय होतं, त्यांच्या आईवडिलांनी त्यांना सांगलं असेल की ते वागणूक अलग आहे, ते नाही वागलं, कसं काय फरक खूप धरतात ना. आता ट्रान्सजेंडरचे ट्रान्स कम्युनिटीचे लेकरं लहानपणी बाहुलीला हात लावते, एक मुलगा स्ट्रेट कधीच लावत नाही बघा, तुम्ही पण पहा कधी. आमच्याच कम्युनिटीचे लोक जास्त खेळभांड्यामध्ये पोरींच्या गुणवंतामध्ये जास्त हे होतात. कट करा सर, कट करा, म्यूट टाका सर, तुझं टाकली
बरं, एकंदरीत आपण बाराव्या वर्षी या तुमच्या कम्युनिटीमध्ये आलात, तर मग मग घरच्या लोकांची नेमकी रिॲक्शन वगैरे काय होती? तुम्हाला कुटुंबाने अं, हे केला का, सपोर्ट वगैरे केला का?
हो का सर? ही माझी बेस्ट फ्रेंड पण आहे, माझी बहीण पण आहे आणि माझी सर्विस आहे. आणि इथं आमचे गुरु पण आहे, गुरुचा दर्जा देतात, बहीणच लागते हिनं पण. इकडं सर दाखवा, हिनं माझ्याहून खूप व- वडील आहे हिनं पण, आणि दुसरी एक आहे तिथं साईडला आहे तिनं पण. हिनं जेव्हा इकडं आले आमच्या एरियात म्हणजे लोह्यात राहायला, हिनं खूप पुराणी आहे ना, मग मी तेव्हा लहान होते, हिला बघले आणि मी माझ्याच एरियामध्ये माझी वागणूक मला लोक असे बोलत गेले, म्हणून मी घराच्या बाहेर पाऊल देखील टाकत नव्हते. मग जेव्हा हिनं आली तेव्हा मला माझं जीवन कळालं. मग हिच्या संग हिच्या आयुष्यासंग घडामोडी, जसं आज तुम्ही सर मला पाहून आले की नाही, तसंच मी हिला पाहून तिथं गेले. त्यामुळे मला कळालं की माझं आयुष्य हे आहे आणि मी दुनियाची आहे. कसं का मला नॉर्मल लोक तर मला कधी समजूनच घेणार नाहीत. हिने जेवढं समजून घेतले माझ्या कम्युनिटीचे तेवढं तिनं समजून घेतले, तसं दुसरं कोणी समजून घेतलं. त्याच्यामुळे मी ह्याच्या सांगितलं. आणि माझ्या आई वडिलांनी काय मला प्रॉब्लेम नव्हती, काही नाही. मी आई वडिलांना माहीत होतं की मी ट्रान्सजेंडर आहे म्हणून, आणि मला स्वीकारलं पण. कसं का कुणाच्या आई वडिलांना वाटणार की लेकरू कसंही असू जा, पण ते लेकरूच राहते आईसाठी आणि वडिलांसाठी.
बरं, मग इथं आपलं शिक्षण वगैरे किती झाले?
अं, माझं शिक्षण तर नाही झालं, शिकले नाही.
बरं बरं. आणि इथं इथं माझ्याबरोबर दुसऱ्या एक व्यक्ती आहेत, अ, अ, म्हणजे आपलं शिक्षण वगैरे किती झाले?
माझं तर शिक्षण बारावीपर्यंत आंबुलगा येथे झालं, माणिक प्रभू विद्यालय आंबुलगा. नंतरच्याला माझं बी ए म्हणजे बी कॉम थर्ड इयर माझं आपलं कंधारला शिवाजी कॉलेज येथे झालं.
बरं, मग आपण शिक्षण वगैरे घेत असताना तुम्हाला नेमक्या अडचणी काय होत्या? तुम्हाला असा भेदभाव वगैरे वगैरे जाणवायचा का?
भरपूर भेदभाव जाणवायचा. जेणेकरून कसं नेमका म्हणजे कसं जेणेकरून आम्ही सगळेजणी म्हणजे माझे आमचे मित्र समजा किंवा मैत्रीण समजा, म्हणजे आमच्या आमच्या कम्युनिटीमधले चार पाच जणी आम्ही जायचो शाळेमध्ये, म्हणजे वन साईड बॅग घेऊन जाणं, जेणेकरून समोरच्या माणसाला तेव्हा समजायचं बाबा अरे बाबा हे थोडेसे वेगळे आहेत. मग आता आम्ही एखाद्या बेंचवर बसलो ना, तर आमच्या साईडला एखादा पुरुष नाही बसायचा किंवा एक मुलगी पण नाही बसायची. मग तेव्हा आम्हाला समजायचं बाबा थोडासा हे असं आमच्या जे सोसायटी आपली जी आहे ना, की जेणेकरून त्या टायमाला समजायचं की ही सोसायटी आपल्यासाठी भरपूर भेदभाव करते. तेव्हा आम्हाला समजलं की मग नाही, ते आपला जे पर्याय आहे ते आपण निवडायचा.
बरं, आपण इतके वेल एज्युकेटेड आहात, मग आपल्याला रोजगार म्हणून म्हणून हे टाळीच वगैरे वगैरे वाजवण्याची वेळ का आली?
मी जेव्हा पुण्याला गेले कामासाठी, म्हणजे कॉल सेंटरला मी सहा महिने जॉब केले आणि ऑफिस वर्कर म्हणून पण मी जॉब केले. आणि त्यातल्या त्यात जेणेकरून जेव्हा मी एकदम एक पुरुष म्हणून त्या ठिकाणी जॉबला गेले आणि तिथं वागणूक वगैरे झाल्याच्यानंतर तिथले जे ऑफिसमधले जे मेन कर्मचारी असतात ना इथे, त्यांनी मला सांगितलं बाबा ते तुझ्या वागणुकीमुळं म्हणजे तू तू अशी वागायलेस ना, त्याच्यामुळं आमच्या साईडच्या मुलांवर म्हणा मुलींवर म्हणा की जेणेकरून एक थोडासा वेगळा प्रभाव पडाला आहे, म्हणून त्यांनी मला रिजेक्ट करून टाकलं.
एवढं शिक्षण घेतल्याच्या नंतर सुद्धा जर अशी अवस्था असेल तर आपण या समाजाला ला तुमच्या माध्यमातून काय सांगणार आहात?
जेणेकरून कसं आता आमच्यामध्ये पण भरपूर एज्युकेटेड आहेत, जेणेकरून माझा चेला आहे, तिचं एम ए कंप्लीट झाले राज्यशास्त्रामधून, माझं बी कॉम थर्ड इयर माझं फायनल आहे. माझ्या घरच्यांना पण मला खूप प्रतिसाद दिला. मी घरच्याची असं म्हणत नाही की जेणेकरून माझ्या घरच्यांनी मला वाईट वागणूक दिली असं नाही, घरच्यांनी पण मला म्हणजे चांगली वागणूक दिली सगळ्या गोष्टी. माझं म्हणणं एवढंच आहे की जेणेकरून ही सोसायटी म्हणा, समाज म्हणा, काय ह्या समाजानं आमच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे, जेणेकरून आम्हाला ना म्हणजे जेणेकरून रस्त्यावर थांबून टाळी वाजणं किंवा बाजारमध्ये जाऊन टाळी वाजवणं हे असं नको आहे. जेणेकरून आम्हाला ना आमचं आम्हाला जसं कसं मेल आणि फिमेलसाठी जसं सगळे कायदे लागू आहेत ना, तसं आमच्यासाठी ऑदरसाठी काही ना काही ते कोणता ना कोणता तरी का कायदा आम्हाला लागू पाहिजे.
अच्छा. जेणेकरून जसं राज्यसभेमध्ये राष्ट्रपती तिच्या अंतर्गत जे काही काही क्रीडा, साहित्य आणि इतर क्षेत्रातील मान्यवरांना खासदार वगैरे बनवलं जातं, अथवा आपण वगैरे शिक्षक इथं आमदार वगैरे बघतो, पदवीधर इथं आमदार बघतो, म्हणजे प्रत्येक घटकाचे चे प्रश्न मांडण्यासाठी लोकप्रतिनिधी आहेत. ते तर स्पेशल ट्रान्सजेंडरांचे पण प्रश्न विधान भवनामध्ये अथवा संसदेमध्ये मध्ये मांडण्यासाठी आपला लोकप्रतिनिधी असावा असं तुम्हाला वाटतं?
हो, असावा. जेणेकरून कसं आम्ही जर एखादा मुद्दा मा घेऊन जर गेलो विधान भवनात म्हणा किंवा कुठे कोण्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी आमचा मुद्दा ते सगळं फेटाळला जातो, जेणेकरून ते लक्ष करत नाहीत. एक साधारण माणसाचा जे मुद्दा ते लक्ष करू शकत नाही, तर आम्ही तर ह्या समाजाच्या बाहेरचे घटक आहोत. आम्ही त्या समाजामधले, आम्ही आला समाजानं आमचा स्वतःचा घटक मानलाच नाही. आम, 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 आमची पण मागणी एवढीच आहे की जेणेकरून आमचा पण कोणता लोकप्रतिनिधी म्हणा किंवा कोणता खासदार म्हणा, आमदार म्हणा, आमच्यासाठी एक आम, म्हणजे एक जागा राखीव पाहिजे, जेणेकरून आम्ही आमच्या समस्या म्हणा किंवा आमचे कोणते हे असतील तर त्यांच्यापाशी त्यांच्यापासून आम्ही पोहोचू शकतो आयुष्यामध्ये.
आयुष्यामध्ये घडामोडी समजून घ्यावं.
पण मग ट्रान्सजेंडरांची लाईफ कशी असते नेमकी एक समाजामध्ये आता?
आणि शब्दांमध्ये दोन्ही आहेत, सांगू का?
हा, सांगा सांगा बिलकुल.
ट्रान्सजेंडर म्हणजे जे वयानंतर खूप वेळानंतर त्याला त्याच्या शरीरामध्ये बदलाव घडू लागल्यानंतर मग त्याने सर्जरी करून, कॉस्मेटिकमध्ये सर्जरी करून स्वतःला स्त्री करते, त्याला ट्रान्सजेंडर म्हणतात. आणि किन्नर म्हणजे आमच्यासारखे जे कम्युनिटीपासून हे सम म्हणजे पिढ्यांदर पिढ्यांपासून यांच्यामध्ये वयात समजाय पण आलं नाही ते लेकरू बाळाला, तेवढ्या वयापासून या कम्युनिटीमध्ये जगतात ना, त्याला किन्नर सम समाज म्हणतात.
अच्छा.
असं आहे.
बरं, हिजडा ही शिवी आहे का ह्या गोष्टीला काही वेगळा इतिहास आहे?
या बघा, माझी एक छोटीशी कृपा करून मागणी आहे सर्व समाजाला आणि हर एक व्यक्तीला की विजडा हा शब्द शिवी नाही. तुम्ही कृपया करून हा शब्द कुणाला बी तुमच्या मुलीला किंवा मुलाला कुणाला वापरू नका, कृपया करून. हा शब्द शिवी नाही. हा आहे ना एक पुराण्या काळामध्ये एक छोटंसं एक्झाम्पल म्हणून तुम्हाला सांगते. पुराण्या काळामध्ये हिजडा हा शब्द परजातीला म्हणजे समाजाच्या बाहेर ज जे व्यक्ती राहतात ना त्या लोकांना हा शब्द वापरला जात गेले. त्याच्यामुळे ही इतिहासापासून आहे, मी माझ्या पूर्वजापासून ऐकले ती गोष्ट म्हणून तुम्हाला सांगायले. पण समाजाला सांगण्याचं एवढं तात्पर्य की हा शब्द शिवी नाही, तुम्ही वापरू पण नका. आणि सरकारनं पण हा श शब्द जर कोणी वापरला तर त्यांच्यावर कारवाई करासारखे काम धरले पाहिजे हातामध्ये. कस का हा शब्द शिवी नाही, आमच्या समाजाचं नाव खराब नका करू, एवढंच म्हणणं आहे.
बरं, आपण एक तृतीयपंथी म्हणून ज्यावेळेस आपण वगैरे समाजामध्ये वावरता तर तो नेमका संघर्ष काय आहे?
खूप मोठा संघर्ष आहे, काय सांगावं आता तुम्हाला.
हो, सांगा सांगा प्लीज. तो संघर्ष तुमचा समाजापर्यंत आला पाहिजे.
अं, बहुतेक मी तर हा मी माझ्या कम्युनिटीच्या लोकांचं सांगते सर्वांचं, जशी माझी बहीण, माझी मुलगी, हे सर्व जसे आहेत ना, मी माझ्या घरी राहते तर मला ते म्हणजे जे ह्यांनी संघर्ष करतात ते मी सांगते.
हा, हो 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 हो, जनरल जनरल.
मला तेवढं नाही म्हणजे पेमेंट वगैरे. म्हणजे आम्ही रूम पाहायला गेलो तर पहिलं लोक दहा ठिकाणाहून ये, म्हणजे आता वीस ठिकाणी जर रूम पाहिली तर त्याच्यामधले एकोणीस टक्के तर लोक रिजेक्ट करतील आम्हाला. तुम्ही नका, तुमची वागणुकी खराब आहे, तुम्ही नका, तुम्ही लोक. आणि पहिलं तर लोक विचारतील हे लोक का आलेत आमच्या दारी, म्हणजे आम्हाला लोक वाईट दृष्टिकोन बघतात. वाईट म्हणजे आम्हाला पण समजलं नाही आजपर्यंत. वाईट दृष्टिकोन म्हणजे दिसता कसे का, आम्ही का भूत दिसता, काय दिसता, व्यक्तीच दिसता ना एक नॉर्मल. तुम्ही पण कधी पहा मंदिरात गेल्यावर तिथं देवापिशी सर्व माणसं सेमच असतात ना, का अलग असते का कोणी नसते. तसंच आम्ही पण सेमच तुमच्या पुढे येता, आम्हाला रूम असते तर कुठे द्या काय द्या, तर लोक नाही देत आम्हाला. हे बघा रूमला पेमेंट कुठं जर एका नॉर्मल मुलाला जर हजार रुपये पेमेंट असलं तर आम्हाला तीन हजार रुपये पेमेंट असते रूमला. माणसानं संघर्ष करावं किती आता विचार करा. मागायला गेलं तर मागून आणावं कुठून. अजून लोक म्हणतात तुम्ही काम करा, लोकच काम देणार. आणि लोक काम दिलं तर काय देतील तुम्ही विचार करा. जर मी तुमच्या घरी काम क-, मागायला आले, मला भांडे घासायचं काम देता, मी शिकले नाही, तुम्ही देऊ शकता? तुम्हीच सांगा, देऊ शकता का? नाही. कारण तुम्ही म्हणशाल माझ्या घरी मी बायको आहे, मुलगा आहे, मुलगी आहे, तुम्ही माझ्या घरी कशी येऊ शकता म्हणता की नाही. हेच लोकांचा दृष्टिकोन बदलला नाही तर पुढे चालून कुठं काय बदलू शकतं? हे बदलू शकणार. पहिलं लोकांनी स्वतःला बदललं पाहिजे, मग सर्व आपलं जग बदलू शकतं. आणि संघर्ष लय झाले तर कसं का आम्ही आता काल परवा नोकरीच्या पण गोष्टी खूप निघल्या होत्या. नोकरी लागले तुम्ही फॉर्म भरा, हे भरा. अहो तुम्ही एक वेळेस तुमचा विचार करा, तुम्ही शंभर फॉर्म भरले तर तुम्हाला लागले नाही तर आम्हाला कोण देईल? ना आमचे शिक्षण झाले नाही, ना आम्ही कोणाचं आयुष्य पाहिले नाही, ना आम्हाला कुठं चढून माहीत नाही. अहो आम्हाला एक फोटो काढतात ते आम्हाला माहीत नसतं. आणि आमच्या शि-, आमच्या कम्युनिटीमध्ये सर्वात जास्तीत जास्त अडाणी लोक आम्ही आहोत. एवढे अडाणी आहोत की आम्हाला ते क ख ग काय राहते ते माहीत नसतं. आणि शिकल्या सवरलेले असले तर त्यांना आ-, आ-, पुढे जायचे मार्ग तुम्ही दाखवत ना. आम्ही करू शकता काय तुम्हीच सांगा. तुम्ही काम देत असाल तर तुम्ही व्यवस्थित द्या, तुमच्या नॉर्मल व्यक्तीसारखं जसं देता तसं द्या ना आम्हाला. नॉर्मल व्यक्ती आम्ही मन भरून काम करेन तिथं. पण तुम्ही बी निर्णय पायावर पुढे टाका. तुम्ही असे नका करू मोठ्या पेपरवर लावा की काम द्या आणि ह्यांना हे करा आणि तुम्हीच तुमच्यापाशी काम आलं की आमच्या दारी येऊ नका, असं नका करू. एवढंच म्हणणं आहे माझं.
बरं, हा संघर्ष, इतका संघर्ष बघितल्याच्या नंतर अ, एखादी व्यक्ती ती मेंटली डिस्टर्ब होऊ शकते. हा एवढा संघर्ष तुम्ही पेलता कसा?
कारण त्याचं कारण कसं आहे सर, आम्ही आहे ना आमच्या आयुष्यामध्ये कितीही खूप दुःख असले, जेव्हा पायामध्ये घुंगरं बांधले ना सर्व विसरून जातात. कसं का आम्ही डान्समध्ये एवढे गुंतून जातो की आमचं दुःख विख्ख काहीच माहीत नाही. आणि किन्नर समाजामध्ये एक छोटीशी गोष्ट आहे की आम्ही दुःख असू की नसू आम्ही ते नाही पाहत. पुढला व्यक्ती दुःखात आहे तर आम्ही त्याच्या एक दहा रुपयासाठी आशीर्वाद देतो आणि त्याला खुश करता, त्याला कॉमेडी करून हसिता पहा. ती व्यक्ती पण खुश होते, मग आम्हालाही खुश वाटते की माझ्यामुळं पुढला व्यक्ती खुश झाला. आम्ही ह्याच गोष्टीमध्ये खुश राहतात आणि संतुष्ट राहतात. आणि आम्ही असं काय म्हणू शकणार नाही ना काय नाही की पैशासाठी चेक कर या आम्ही संघर्षामध्ये आम्ही तुमच्यावर डिप्रेशन काढा. पुढला व्यक्ती तरी काढन. खूप वेळेस तुम्ही दुकानामध्ये कुठे घडाचो घडामोडीमध्ये पाहिला असेल, पैशासाठी आम्ही गेले आणि पुढला व्यक्ती डिप्रेशन होता मग त्यांना आमच्यावरच जे वरडावरडी केली या आमचं त्यांच्यावर केलं. पण मेन मुद्दा आम्ही तसं काही करत नाही.
एवढंच म्हणणं आहे, दुसरं काय.
आणि दुसरी गोष्ट ही पण आहे की ह्या कम्युनिटीमध्ये मध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये व्यसनाधीनता पण दिसते का ते म्हणजे अडाणीपणा असल्यामुळं का डिप्रेशन असल्यामुळं का नेमकं काय?
हां. हा ते हां, तेच कारण मेन म्हणजे सर आम्हाला पहिल्या समाजापासून आई वडिलांनी हाकलून दिलं. आई वडिलांनी हाकलून दिल्यानं आम्हाला छत नाही ना सायन. आम्ही आमच्या मालकापिशी गुरु गोसाईंपिशी आल्या, तिथं राहिल्या खाल्या, तिथं देखील धिक्कार लागला. तिथं देखील अजून काय म्हणतात लोकांनी समाजानं असा धिक्कार दिला म्हणून काही काही लेकरं आहेत आमच्यामध्ये ज्यांना व्यसन लागतंय. व्यसन तर किती ते मोठी चीज आहे तुम्हाला माहित आहे. एका साध्या व्यक्तीला सुखात असणारा देखील आजकाल तर असं झालं, सुखात असणारा देखील म- मजेमध्ये ड्रिंक करायला तर, पण ते पहिलेचे जे होते ना तेच आजकालचे दुसरे आमच्या कम्युनिटीमध्ये, पण आमच्यासारखे शिकले सवरलेले तेवढे नाही तर थोडेफारच जे टेन्शनमध्ये राहतात त्यांना आई वडील बोलत नाहीत, काही नाही, समाज स्वीकारत नाही. काही जणांना सौंदर्य नसते म्हणून ते टेन्शनमध्ये राहतात, लोक पैसे देत नाही, पोट कुठून भरा, दुसऱ्यांचं पोट कुठून भरा. खूप गोष्टी आहेत अशा म- छोट्या छोट्या आमच्या कम्युनिटीमध्ये की पुढल्या व्यक्तीला माहित नाही, पण लोक म्हणतात तिने ड्रिंक करतात ते करतात. नाही माय बाप, तुम्ही समजून घ्या, आम्ही तुम्हाला समजून सांगता आणि तुम्हाला पण आम्ही समजून घेता.
ह्या तृतीयपंथीयांना त्यांच्या कुटुंबातील आईवडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये वाटा वगैरे मिळतो का, हिस्सा मिळतो का?
हां, हे गोष्ट बरोबर आहे. जेणेकरून तुम्ही जे प्रश्न मांडला ना त्या प्रश्नाचं उत्तर माझ्यापाशी आहे. जेणेकरून कसं ज्या कुटुंबाने एखाद्या तृतीयपंथाने ॲक्सेप्ट केलं म्हणजे आपल्याच समाजातला घटक म्हणा किंवा आपलाच खून म्हणा किंवा आपलंच रक्त म्हणा, अशा गोष्टी म्हणजे ज्या तृतीयपंथांना ॲक्सेप्ट केलं त्या तृतीयपंथांना त्याचे आईवडील त्यांच्या प्रॉपर्टीमधून बेदखल अंदाज नाही करू शकत. जेणेकरून उदाहरण मीच आहे. माझ्या आईवडिलांनी किंवा माझ्या भाऊंनी किंवा माझ्या भाऊ बहिणींनी यांनी पण मला भरपूर सपोर्ट केलेला आहे. जेणेकरून माझ्या घरच्यांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे. मग त्यांनी सुद्धा मला असं कधी बोलले नाहीत की आमच्या प्रॉपर्टीमधून बेदखल अंदाज हो असं नाही. त्यांनी मला ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि त्या प्रॉपर्टीमध्ये पण मला दिलेलं आहे सगळं.
आता जसं तुम्ही म्हणालात की आम्ही कुठे भाड्याची रूम वगैरे बघितली तर आम्हाला वगैरे चार्जेस वगैरे इतरापेक्षा वाढून वगैरे द्यावे वगैरे लागतात, तर शासनाकडे आपली काही मागणी वगैरे असणार आहे का की बाबा इथं आम्हाला आमचं स्वतःचं वगैरे घर असलं पाहिजे? जसं आपण जर विचार केला प्रधानमंत्री आवास योजना असेल अथवा इतर ज्या काही शासनाच्या योजना आहेत, अशा तृतीयपंथीयासाठी कुठल्या योजना वगैरे आहेत का?
अं, तुम्ही खूप सुंदर मुद्दा मांडला सर. कारण काल परत काही दिवसापूर्वी नांदेडमध्ये पण आमच्या कम्युनिटीसाठी योजना लाभल्या आता तीन एकर काही जमीन दिली आम्हाला. धन्यवाद सरकारनं की त्यांनी थोडंफार आमच्या गरिबांकडे लक्ष दिलं, आमच्या कम्युनिटीच्या भागाकडे. तर माझं म्हणणं सर, मुद्दा थोडासा इतका आहे की जसं नॉर्मल लोकांना, सर्वांना, गरिबांना, श्रीमंताला, हर एकाला घरकुलाचा अधिकार आहे, तसं आमचं म्हणणंच आहे की तुम्ही जिल्ह्याला जसं दिलं ना, तर छोट्या तालुक्यांना जे साईडचे खेडेपाड्याचे किन्नर समाजाचे लोक आहेत त्यांना पण तुम्ही छोटंसं का इतकुसं का होणार सरकारचं तेवढंच एवढंसं का होणार लक्ष द्या. तुम्ही आम्हाला पण थोडे योजनाचं, जसं काय मी लोह्याचे आहे, हे सर्व माझे लोह्याचे किन्नर लोक आहेत, आम्हाला पण सर तुम्ही छोटीशी का होणार जागेची थोडी मागणी करता आम्ही, आणि आमच्याकडं पण थोडं लक्ष द्या. आमच्याकडं म्हणजे माझं म्हणणं येईल की मी लोह्याकडंच आजूबाजूला जेवढे आहेत या कुठले पण असू जा, तुम्ही हर एक किन्नराकडं लक्ष द्या. आणि किन्नराकडं पण नाही की तुम्ही जे नॉर्मल व्यक्ती आहेत, आजकाल गरिबी खूप चालायला, खूप काय म्हणतात मार्केटिंगमध्ये वस्तूंना ह्यांना खूप भाव आला, महागाई आल्या ना, त्या पद्धतीनं तुम्ही गरीब लोकांना पण पहा. आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही गव्हर्नमेंटने सर्वांकडे लक्ष द्यायला थोडं जास्त हे करा, आमचं म्हणणं एवढंच आहे सर.
आपण जे साधारणतः कुण्याचं ग स्वागत अथवा करत असताना टाळी वगैरे वाजवतो तो, तर ती टाळी आणि तुमच्या समुदायाची वेगळी वेगळी टाळी आहे, त्याचं नेमकं वेगळे पण काय आहे? एक जनरल ज्यावेळेस वेळेस टाळी वगैरे वाजवतो कुणाच्या तरी स्वागतासाठी, कुणाला तरी प्रेरणा देण्यासाठी, पण ह्या जनरल टाळीमध्ये आणि तुमच्या समुदायाच्या टाळीमध्ये थोडासा फरक आहे, तो नेमका कसा आहे?
हो का सर, नॉर्मल व्यक्ती एक सुखामध्ये टाळी वाजवतो, जेव्हा व्यक्ती खूप खुश होतात ना तेव्हा अशी टाळी वाजवतात. पण आमच्या समाजाने काय काय सहन केले आणि काय काय नाही हे समाजाला माहीत नाही ना. कोणता समाजाचा व्यक्ती आमचा ऐकून घ्यायला राजी पण नाही. पण आजकाल एक ऐकून घ्यायला तर म्हणून सर्वजण काय, पण आमच्या टाळीचा तात्पर्य हे सांगतो की ऐका तुम्ही की मी काय सहन केले, ऐका तुम्ही मी काय सहन केले आणि मी काय काय दिवस काढून इथपर्यंत आले. ऐका तुम्ही, तुम्ही मला नाही स्वीकारलं म्हणून मी आज तुमच्या पिशी आले ही टाळीचा आवाज घेऊन की तुम्ही ऐका माझं ना, कोणी ऐकत नसेल काय तर ऐका तुम्ही माझं पोट कसं चलन आणि काय कसं चलन म्हणून मी ही टाळी वाजवते, हे तुम्ही ऐका म्हणून, आणि तुमचं दृष्टिकोन माझ्याकडे वळा म्हणून. आणि मी पिढ्यांदर पिढींपासून ही टाळी वाजत चालले की माझ्याकडं बघा बघा बघा, आणि तुम्हाला आज बघावेच लागेल माझ्याकडे, एवढंच म्हणण्याचा माझ्या टाळीचा अर्थ आहे, दुसरं काहीच नाही.
बरं, तुमच्या समाजाबद्दल अशी एक एकंदरीत ती अंधश्रद्धा आहे अथवा ती अफवा आहे माहीत नाही, नाही पण तुमच्या किन्नर समुदायातील जर मयत झालं तर त्याला ते चप्पल वगैरे मारत नेतात आणि असं संध्याकाळी वगैरे दफनवतात, ही गोष्ट कितपत सत्य आहे?
हम्म. हम्म. हो का सर, त्याच्यामध्ये थोडंफार सत्य आहे आणि थोडंफार असत्य पण आहे. त्याच्यामध्ये बघा, पहिल्याच्या पिढीमध्ये आमच्या कम्युनिटीच्या व्यक्तीचे जर काही मृत्यू वगैरे झाली ना तर त्यांना स्मशानभूमी नव्हते सर आम्हाला ना, आम्हाला लोक नॉर्मल कुठं जाळू देत नव्हते ना पुरू देत नव्हते, कुठं लोक व्यक्ती आम्हाला थांबू देत नव्हते, मग तर एवढं सहन करावं लागलं. मग त्या टायमाला काय करावं पर्याय नाही म्हणून आमच्या कम्युनिटीचे लोक रात्री बारा वाजता जाऊन मयत करत गेले, या जे स- अग्निग्रहण जे करायचं ना ते करत गेले. त्यामुळे रात्री बारा वाजता जात गेले. आणि आमच्यामध्ये चप्पल वगैरे काय मानणार, तर फक्त एवढी मान्य करतात आणि एवढं बोलतात की हा जन्म ह्या जे आला ना आता ते पुढल्या जन्माला नको येऊ आणि जन्माच्या बंधनामधून मुक्त होऊन जा, एवढंच म्हणण्याचा आमचा तात्पर्य असतो सर, दुसरं काय.
पण तुम्ही पण वगैरे माणूस आहात, मला पण भावना आहेत, जशा मुलांना असतात, मुलींना असतात, अशाच भावना किन्नरांना असतात.
हिला विचार.
त्याच्याबद्दल त्यांना आपण वगैरे काय सांग?
त्याच्याबद्दल मी एवढंच बोलू शकते की जेणेकरून ना एक मेल आणि फिमेल हे दोन गोष्टी बाजूला सोडलं तर आम्ही ऑदर. म्हणजे एखाद्या पुरुषाला एखाद्या स्त्रीकडे खूप असं म्हणजे एखादी सुंदर स्त्री दिसली त्याच्याकडे थोडंसं अट्रॅक्शन असतं, एखाद्या स्त्रीला एखाद्या पुरुषाकडे अट्रॅक्शन असतं. मुळात आमचं शरीर जरी देवानं पुरुषाचं दिलं असेल ना, तर आतमधून आमचं सगळं मन एखाद्या स्त्रीचं, म्हणजे आमचं अट्रॅक्शन कसं एखाद्या मुलाकडे, की आम्ही जात जाताना काय मुलगा काय आम्ही काय म्हणणार, ए बघ ना ते मुलगा किती सुंदर आहे ग, हे असं. आणि पुरुष काय म्हणतो, ए बघ ना ते पोरगी किती सुंदर आहे, हे असा विषय असतो आमच्या.
बरं, मग जसं म- म्हणजे जनरली मुलामध्ये मुलींमध्ये जसं काही म्हणजे प्रेम वगैरे असं ह्या गोष्टी असतात, तशा किन्नरामध्ये पण असं आहे का?
हो आहे. म्हणजे ते म्हणतात ना प्रेमाला जागा नाही, ते प्रेम कुणावर बी होऊ शकतं, चाहे ते मुलगा असो मुलगी असो किंवा एका तृतीयपंथी असो. आमच्यामध्ये पण असे भरपूर जणांनी लग्न करून घेतलेले आहेत. उदाहरण नगरचं पण आहे. गेले महाग मगाशी एक तीन चार महिने झालं पुण्यामध्ये पण मेळावा झाला आमच्या तृतीयपंथ्यांचा. बीडला पण एक सपना म्हणायची होती, तिने पण एका मुलासोबत लग्न करून घेतली. म्हणजे असं अट्रॅक्शन म्हणजे आवडल्याच्या नंतर काही पण माणूस करू शकतो असं. आणि काही लोक काय करतात माहिती आहे का, एक म्हणजे असं काही दिवस बोलायचं नंतर चला ते नको, मग त्या ह्याच दुःखामधून बाहेर निघत नाही तर त्या दुःखातून बाहेर कधी निघणार आम्ही, हे असा विषय.
तर बऱ्याच ठिकाणी असे प्रकरणं पण समोर येतात की या तृतीय पंथाची एखाद्या मुलाकडनं वगैरे आर्थिक आर्थिक पिळवणूक वगैरे केली जाते, हा आर्थिक शोषण वगैरे केलं जातं, त्यांना प्रेमामध्ये अडकवलं जातं, असे असे प्रकार वगैरे घडत आहेत.
हो घडतात, भरपूर असे प्रकार घडतात. आता हे जेणेकरून एखादे गरीब घरचा मुलगा म्हणा किंवा काही कोण गरीब घरचा तर मुलगा असं करू शकत नाही, बेरोजगार मुलगा त्याला कधी कामाला जात नाही, काहीच नाही, मग त्यानं एक कमवण्याचा जरिया म्हणा किंवा आयश करायचं म्हणा त्याला, म्हणजे आमच्यासारख्या एखाद्या तृतीयपंथ्यासोबत ते प्रेमाचं नाटक करणार, नाटक फसवणूक करणार, मग आमच्याकडून पैशाची मागणी करणार. आम्ही त्याला म्हणजे आता प्रेम कसं आंधळं असतं, आता जाऊ दे त्यांना आता हजार रुपये मागितले, हे दर हजार रुपये जा, हे अशी.
पैशासाठी खाली प्रेमाचा बहाणा करून माणसाची फसवणूक करणे ते कारण
फसवणूक करतात आणि ते जास्त करून आमच्या तृतीयपंथासोबत घडतं.
घडतं. कारण आम्ही प्रेमाचेच भुके राहते सर, आम्ही का पैशाचे नसता ना आम्ही कशा खाली आम्ही माणसांना माणुसकी मागता आणि थोडंसं प्रेम द्या आणि रिस्पेक्ट. माणसाला आयुष्यामध्ये काय असू ना असू इज्जत महत्वाची आहे सर, इज्जत हवा बस सर.
म्हणजे लहानपणापासून कसं आई वडिलाचं पण प्रेम नाही भेटलं, अं, मैत्री मित्रमैत्रिणीचं पण प्रेम नाही भेटलं आणि दुसरी गोष्ट म्हणजे समाजाचं तर प्रेम कधी भेटलंच नाही. मग आम्हाला कसं वाटतं किंवा पैसा पैसा कमवून काय फायदा आहे, जेणेकरून दिवसभर जर आपण मागून आलो तर संध्याकाळी पाच मिनिटं ज्या व्यक्तीपाशी आपण बसून जे सगळं दिवसभराचं दुःख त्याच्यापाशी हलकं केलं आणि तोच व्यक्ती आमचं शोषण करू लागला तर असं कसं वाटणार, तुम्ही सांगा.
आत्ताच आपण यांच्या प्रतिक्रिया वगैरे घेतल्या. अरे तर आपण खूप पुढारलेला समाज म्हणतो, पण वैचारिकदृष्ट्या आज पण आपण मागास आहोत का? माणूस म्हणून जन्म घेतल्याच्या नंतर माणसालाच जर माणूस रिस्पेक्ट देत नसेल आणि भेदभावाचं पेव जर अशा पद्धतीनं वाढत असेल तर आपण माणूस म्हणून विचार करणं हे गरजेचं आहे. धन्यवाद.